गजरामध्ये या ठिकाणी दादांचं स्वागत करूया. उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्व
आदरणीय आमदार महोदय तसेच इतर मान्यवरांना आम्ही विनंती करतो की आपण छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करावं आणि या जनता दरबाराला त्यांच्या आशीर्वादानं सुरुवात करावी.
आहे. दीप प्रज्वलन करून या ठिकाणचं वातावरण मंगलमय होत आहे. त्यानंतर मान्य श्री संगमेश्वर कोडे साहेब, तहसीलदार कोरेगाव, मनोज घोरपडे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या कार्यक्रमाचा शुभारंभ झालेला आहे. मान्य श्री आमदार मनोजदादा घोरपडे यांचं स्वागत संगमेश्वर कोडे साहेब मान्यवरांचं स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे मान्य श्री विक्रम नाना घोरपडे युवा नेते यांचं स्वागत मान्य गट विकास अधिकारी सुप्रिया चव्हाण मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. विक्रम नाना घोरपडे यांचं स्वागत गट विकास अधिकारी. त्याचप्रमाणे मान्य चित्रलेखा माने कदम ताई यांचं स्वागत या ठिकाणी मुल्ला मॅडम उपअभियंता बांधकाम यांच्या हस्ते होत आहे. माननीय सौ चित्रलेखा माने कदम ताई, अध्यक्ष पंचकृषी शिक्षण मंडळ रहिमतपूर. यानंतर मान्य श्री वासुदेव माने काका माजी नगराध्यक्ष यांचं स्वागत मान्य श्री कौस्तुभ गव्हाणे मुख्याधिकारी रहिमतपूर नगरपालिका यांच्या हस्ते होत आहे. मान्य श्री वासुदेव काका माने. यानंतर मान्य श्री संपत माने माजी नगराध्यक्ष यांचं स्वागत मान्य श्री लालासाहेब गावरे सहाय्यक गट विकास अधिकारी कोरेगाव यांनी स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो. मान्य श्री निलेश माने यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
मान्य श्री निलेश माने यांचं स्वागत लालासाहेब गावडे साहेब यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. विरोधी पक्षनेते रहिमतपूर नगरपालिका. मान्य श्री सचिन बेलावडे मान्य श्री सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस यांचं स्वागत संतोष जाधव तालुका कृषी अधिकारी यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. मान्य श्री सचिन बेलावडे साहेब, मान्य श्री शिवसेनांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी स्वागत करावं. मान्य श्री संपतराव माने दादा यांचं स्वागत माननीय डॉक्टर महेश बोले वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र रहिमतपूर यांच्या हस्ते होत आहे. माननीय श्री अण्णासाहेब निकम माजी पंचायत समिती सदस्य यांचं स्वागत श्री आंधळे साहेब उपअभियंता पाणी पुरवठा पंचायत समिती कोरेगाव यांच्या हस्ते होत आहे. माननीय श्री अण्णासाहेब निकम. यानंतर प्रशासनाच्या वतीने पंचायत समिती कोरेगाव सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीनं या ठिकाणी गट विकास अधिकारी सुप्रिया चव्हाण मॅडम या ठिकाणी मनोज यांचा सत्कार करतील. मी दादांना विनंती करतो आपण आपल्या सत्काराचा सन्मानाचा स्वीकार करावा. पंचायत समिती कोरेगाव यांच्या वतीने. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत अधिकारी संघटना यांच्या मान्य श्री विजयसिंह शिंदे साहेब यांचं स्वागत मान्य श्री कांडगे साहेब API यांच्या हस्ते होत आहे. मान्य श्री विजयसिंह शिंदे साहेब.
मान्य श्री राजेंद्र गाडगे साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत होत आहे. मी
माननीय कराड उत्तरचे नवनियुक्त आमदार यांच्या सूचनेनुसार कराड उत्तरमधील कोरेगाव तालुक्यातील विशेष करून काही सर्व गावांचा रहिमतपूरमध्ये जनता दरबार घेण्याचा प्रयत्न, माझ्या माहितीनुसार ताईसाहेब दादा आपण इतिहासामध्ये पहिल्यांदा जनता दरबार भरतोय. इतिहासामध्ये खऱ्या अर्थानं आम्ही रहिमतपूर आणि रहिमतपूर परिसरातील सर्व सुजाण नागरिक दादा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की आपण नवनियुक्त आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर खऱ्या अर्थानं कुठल्या विषयाला हात घातला पाहिजे तर तो माझ्या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या प्रश्नासाठी जनता दरबार घेऊन त्या सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पहिल्यांदा हिरिरीनं भाग घेणारे आमचे दादा दादा मनापासून मी आमच्या सगळ्या मतदारांच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देतो. या कार्यक्रमासाठी कोरेगावचे तहसीलदार माननीय खोटे साहेब, गटविकास अधिकारी, आमच्या रहिमतपूर पोलीस स्टेशनचे सन्माननीय PSI, आमचे नगरपालिकेचे सर्व अधिकारी, व्यासपीठावर असलेले माझे मार्गदर्शक सन्माननीय संपतराव दादा, चित्रलेखा मानेताई, व्यासपीठावर बसलेले सगळे माझे सन्माननीय मार्गदर्शक, या सगळ्यांची रजा घेऊन मी माझं प्रास्ताविक थोडक्यात संपवतो आणि पुढील कामकाजाला सुरुवात करूया.
धन्यवाद.
आणि आमदार मनोजदादा, सर्व पदाधिकारी, सर्व विभागाचे विभाग प्रमुख, सर्व कर्मचारी, अधिकारी आणि उपस्थित असलेले सर्व नागरिक, सर्वांचं या कार्यक्रमाबद्दल सर्वांचं कार्यक्रमासाठी मनपूर्वक स्वागत करतो आणि थोडक्यात या कार्यक्रमाची रूपरेषा सांगतो की यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार मनोजदादा आपल्याला मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर आपण जनता दरबार म्हणजे जे नागरिकांचे प्रश्न आहेत ते घ्यायला आपण सुरुवात करणार आहे. विभाग वाईज आधी मनोजदादा आढावा घेतील, कुठल्या विभागाचे एक एक विभागाचा आधी आढावा घेतला जाईल आणि त्यानंतर सामान्य जनतेचे प्रश्न त्या त्या विभागाशी जे निगडीत आहेत ते लगेच त्या विभागाशी निगडीत असलेले प्रश्न आपण विचारू शकता आणि त्याचं समाधान करण्याचं काम त्या त्या विभागाच्या खाते प्रमुखांनी करायचं आहे. तर मी दादांना विनंती करतो की दादांनी मार्गदर्शन करावं.
रहिमतपूर नगरीमध्ये खरं तर पहिलाच जनता दरबार या ठिकाणी संपन्न होतोय.
आजच्या या जनता दरबारामध्ये प्रथमतः या ठिकाणी उपस्थित सर्व अधिकारी, तहसीलदार साहेब आहेत, या ठिकाणी BDO आहेत, तसंच पोलीस विभागाचे अधिकारी, नगरपालिका, तसंच आरोग्य विभाग, महावितरण, PWD, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, त्याच पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित कृषी विभागाचे अधिकारी आहेत, भूमी अभिलेखचे आहेत, सर्वच जलसंपदा, ST महामंडळ, जिल्हा परिषद या सर्व विभागांचे आपले जे काही नागरिकांचे प्रश्न आहेत, त्याच पद्धतीनं काही ग्रामपंचायती आहेत, त्यांचे सुद्धा बऱ्याच दिवसापासून बरेचसे विषय ह्या सगळ्या एकमेकाशी जोडलेले आहेत, परंतु ही सगळे अधिकारी जर एकत्र असले तर या ठिकाणी ऑन the spot आपल्याला निर्णय घेऊन त्या विषयाला मार्गस्थ करता येतोय. अशा पद्धतीचा अनुभव या ठिकाणी मला कराडच्या जनता दरबारामध्ये परवा दिवशी मसूर या ठिकाणी आला. आवर्जून आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक संपतदादाही या ठिकाणी उपस्थित आहेत, चित्रलेखा मानेताई आहेत, तसंच सचिनजी बेलागडे, वासुदेव काका माने, निलेश माने, त्याच पद्धतीनं राजेंद्रजी घाडगे, ॲडव्होकेट शिंदे, या ठिकाणी पत्रकार बांधव सुद्धा उपस्थित आहेत. कालच पत्रकार दिन होता आणि आज कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर रहिमतपूर भाग पत्रकार संघाचं सुद्धा या ठिकाणी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देणं आणि आपलं या ठिकाणी जे अध्यक्ष उपाध्यक्ष जे नूतन झालेले आहेत त्यांचं सुद्धा अभिनंदन आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण करतोय. खरं तर आज या ठिकाणी जे अधिकारी उपस्थित आहे, मी परवा कराडला सुद्धा सांगितलं की जे शासकीय नोकरीमध्ये आहेत त्यांनी मागच्या जन्मामध्ये त्यांची फार पूर्वपुण्याई असेल म्हणून त्यांना खऱ्या अर्थानं पगार घेऊन या ठिकाणी जनतेची सेवा करण्याची संधी मिळते आणि आयुष्यामध्ये एकदाच परीक्षा देऊन परत 58 वर्षापर्यंत 60 वर्षापर्यंत काम करण्याची संधी मिळते. इकडे लोकप्रतिनिधींना दर 5 वर्षाला परीक्षा द्यावी लागते आणि समाजाचं काम करत असताना त्या माध्यमातून जे काही मिळणारं आपल्याला जॉब सॅटिस्फॅक्शन आहे ते माझ्या माहितीप्रमाणे सरकारी नोकरीतलं कुठल्याही नोकरीमध्ये नसतंय. त्यामुळे आपल्याला जी काही मिळालेली ही संधी आहे, या संधीच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांची कामं विनासायास जर आपण केली तर प्रत्येक व्यक्ती आपल्याला त्या ठिकाणी दुवा देत असतो. इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण प्रत्येक महिन्याला या ठिकाणी 1 ते 10 तारखेच्या दरम्यान हा जनता दरबाराचं नियोजन करतोय, आयोजन करतोय. आज कराडमध्ये ज्या काही आम्हाला अडचणी वाटल्या त्या आज या ठिकाणी आम्ही सुधारण्याचा प्रयत्न केलाय. आज या ठिकाणी ज्या काही अडचणी वाटतील त्या आपण पुढच्या जनता दरबारामध्ये अजून यामध्ये रेक्टिफिकेशन करून एक अतिशय सुसज्ज आणि सुसह्य अशा पद्धतीनं लोकांचा जास्त वेळ न घालवता या ठिकाणी कशा पद्धतीनं आपल्याला सोल्युशन देता येईल त्याचं नियोजन करूया. बरेचसे विषय असे आहेत की आज या ठिकाणी आपल्याला अर्ज दिल्यानंतर आजच्या आज सुद्धा या ठिकाणी त्याच्यावर मार्ग निघू शकतो अशा विषयाचं. ठीक आहे, ऑर्डर असतील, बाकी काय असेल ते नंतर ऑफिसला गेल्यावर 7 दिवसाच्या आत आपण करा, पण त्या संदर्भात संबंधित जो काही या ठिकाणी काम घेऊन येणारे व्यक्ती आहेत त्यांचं समाधान आपल्याला या ठिकाणी 100% करता आलं पाहिजे की या जनता दरबारात गेल्यानंतर मला माझ्या कामाची सोडवणूक योग्य पद्धतीनं झाली ही भूमिका या ठिकाणी प्रत्येकाला वाटणं हे गरजेचं आहे. बरेचसे खात्यांतर्गत विषय आहेत. बऱ्याच वेळा आपण बघतो आज जलजीवन मिशनच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर संपूर्ण भारत देशामध्ये म्हणूया कामं सुरू आहेत, पण बऱ्याच वेळा आपल्या पाणी पुरवठा विभाग असतो, ग्रामपंचायत असते, त्यामध्ये महावितरण असतं. ग्रामपंचायतनं लाईट बिलचे पैसे नाहीत भरले म्हणून इकडे आम्ही एस्टिमेटच देत नाही, त्या ठिकाणी कनेक्शन देत नाही. मग एवढा मोठा शासनाने केलेला खर्च असतो आणि ती योजना निव्वळ तेवढ्या एका विषयासाठी या ठिकाणी प्रलंबित राहत असते. परंतु आज आम्हाला अपेक्षित हेच आहे की असे काही जे विषय आहेत एकमेकाशी संलग्न, ते विषय सुद्धा या ठिकाणी सोडवणं आणि त्यामधून मार्ग काढणं हे सुद्धा या ठिकाणी क्रमप्राप्त आहेत. आज आपला पहिलाच हा जनता दरबार आहे. मला जरासे अपेक्षित आहे की प्रत्येक विभागाच्या माध्यमातून ज्या ज्या आज या ठिकाणी जी येणारी गावं आहेत त्यामध्ये बऱ्याचशा पूर्वीपासूनच्या मागण्या आहेत आपल्या विभागाकडून. तर आज अगदी आता रहिमतपूर सारख्या ठिकाणी आपण बघतो अजूनही प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय होणं गरजेचं आणि आरोग्य विभागाकडनं माझ्याकडे येणं गरजेचं आहे की आपल्याला या ठिकाणी कशा पद्धतीनं पुढे जाता येईल. असे प्रत्येक विभागाचे वेगळे वेगळे प्रश्न आहेत, त्या ठिकाणी आपल्याला काही नवीन आपल्याला काय करता येते असं प्रत्येक विभागानं जर थोडासा आढावा या ठिकाणी जर सुरुवातीच्या एक 15-20 मिनिटांमध्ये अर्ध्या तासामध्ये दिला तर आपल्याला त्या दृष्टिकोनातून त्याचे प्रस्ताव तयार करून त्या त्या माध्यमातून हे विषय या ठिकाणी मार्गी लावता येतील.
आज आपण सर्वच जण या ठिकाणी उपस्थित राहिला. या जनता दरबारामध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो आणि पुढील कामकाजाला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी पहिला जो काही विषय आहे, तहसीलदार साहेबांशी संबंधित जास्त विषय आहे, तर थोडंसं या ठिकाणी आपण आपल्या खात्याच्या संदर्भात आढावा दिला तर फार बरं.
संबंध येथे विषय असतात, म्हणजे जे विषय आपल्याला नेहमी लोकांकडनं येत असतात किंवा लोकांचं काम जास्तीत जास्त कुठलं असतं, हे 3 विभाग आहेत ज्या विभागामध्ये हे काम लोकांना नेहमी गरज पडते. त्यातला सगळ्यात पहिला विभाग आहे पुरवठा विभाग, म्हणजे रेशन कार्ड. रेशन कार्डचे आपल्याकडे खूप सारे कॅम्प काम असतात बऱ्याच लोकांचे. हे रेशन कार्ड आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी लागत असतं. प्रत्येक कुठल्याही कागदपत्रासाठी, कुठल्याही फॉर्मसाठी आपल्याला रेशन कार्डची कॉपी सोबत लागत असते. तर आता मागच्या 15 ऑगस्टपासून म्हणजे 15 ऑगस्ट 2023 पासून ऑफलाईन रेशन कार्ड बंद झालेले आहे. आता जे काही रेशन कार्ड आहे, धान्य आहे, ते सगळं ऑनलाईन आहे. कार्ड देखील आपल्याला ऑनलाईनच प्रिंट मिळतं, तीच कॉपी आपल्याला वापरायची असते. तर दादा, आपण जवळपास मागच्या 3 महिन्यामध्ये 5 ते 6 ठिकाणी आपल्या मतदारसंघात कॅम्प घेतले होते. तारगाव, जयपूर, खिलारवाडी, रहिमतपूर आणि आर्वी या ठिकाणी आपण कॅम्प घेतले होते. तर त्यातली PHH सोडून म्हणजे धान्य मंजुरी सोडून सर्व कामं झालेली आहेत. तर आता धान्य मंजुरीला एक अडचण आली की सातारा जिल्ह्याचा कोटा पूर्ण झाल्यामुळं 15 ते 20 दिवसापासून, म्हणजे मला वाटतं 20 डिसेंबरपासून आपला इष्टांक संपलेला आहे जिल्ह्यातला. त्याच्यामुळं आपल्याला कोटा नाही आणि कोणाचंच धान्य आपल्याला अख्ख्या जिल्ह्यात मंजूर करता येत नाही. तर त्याच्या अगोदर केलेलं आहे, म्हणजे इलेक्शनच्या आधी जेवढे आले होते तेवढे केले. आचारसंहितेत आपल्याला करता येत नव्हते, त्याच्यामुळे तिथून पुढे थांबलेलं आहे काम. मग आता आपल्याकडे पेंडिंग जे आहेत ते सुरलीची 4 आहेत, वाठार खिरोलीचे 2, तारगावची 10, आर्वी 2, निगडीची 23, सासुर्वे 9, वेळू 2 आणि रहिमतपूरचे जवळपास 22-23 आहेत. हे एवढे आपल्याकडं पेंडिंग आहेत, म्हणजे हे तयार आहेत, फक्त आता आपला कोटा संपल्यामुळे आपल्याला ऑनलाईन करता येत नाही. तर हे पुरवठ्याचा विषय आहे. आणि त्यात महत्त्वाचा एक विषय हा आहे की जे महात्मा फुले योजना आहे आपली आरोग्य विभागाची, तिथं आपल्याला ऑनलाईन रेशन कार्ड असल्याशिवाय आता घेत नाही. म्हणजे आधी आपण पत्र द्यायचो, त्या पत्रावर त्यांचे हॉस्पिटल ॲडमिट करून घ्यायचं आणि महात्मा फुले योजनेमध्ये बसवायचं. पण आता असं झालं की ते कार्ड ऑनलाईन असल्याशिवाय अप्रुव्हल मिळत नाही. तर सर्वांना विनंती आहे एक की ज्यांचे कार्ड ऑनलाईन झालेले नाहीत, बऱ्याच वेळा असं होतं की पेशंट ॲडमिट केल्यावर मग खातेदाराला कळतं की माझं कार्ड ऑनलाईनच झालेलं नाही.
मग आपली पळापळ होते की तहसीलला यायचं, 2 दिवसात ते ऑनलाईन करून घ्यायचं. तर आपण असं एक करता येईल की गावनिहाय दुकानदारांना आणि आमच्या तलाठ्यांना मी सूचना देतो की ज्यांचे ऑनलाईन नाहीत, दुकानामध्ये गेलं की कळतं, आधार कार्ड नंबर टाकला की आपल्याला कळतं आपलं कार्ड ऑनलाईन आहे की नाही. ज्यांचे ऑनलाईन नाहीत ते आधी प्रायोरिटीला ऑनलाईन करून घेतले पाहिजे, म्हणजे शिफ्ट करायला सोपं आहे. म्हणजे धान्य मिळत नाही त्यांना इकडे फक्त शिफ्ट करायला लागतं, ते ऑनलाईन करायची प्रोसेस लेंदी असते, तर ते एक करणं गरजेचं आहे. तर आपण गावनिहाय तरी कॅम्प लावून ऑनलाईन आधी करून घेऊयात सगळे. आता जसं आपण 4-5 कॅम्प घेतले
आता तुम्ही सांगितलं ना, पुरवठा विभागाला आपल्याला आहे, रेशनिंग दुकान आहे ते समजतं.
समजतं.
तर एकदा आपल्या सगळ्याच दुकानदारांना सांगा की जे रेशन दुकान ज्यांचे कोण आहे कोण नाही त्याचे कॅम्प लावा.
तर दादांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे तर आपले जेवढे रेशन दुकानदार आहेत, आपले 28 गावं आहेत त्या मतदारसंघामध्ये कोरेगाव तालुक्यातली, तर तिथे प्रत्येक ठिकाणी जवळपास रहिमतपूर सोडता बाकी ठिकाणी एक एक दुकान आहे. रहिमतपूर वाठार या ठिकाणी 2 किंवा 3 दुकान आहेत. तर आपण ज्यांची कार्ड ऑनलाईन नाहीत ती ऑनलाईन करायचा एक ड्राईव्ह आपल्याला घ्यायचा आहे. तर दादा मी पुढच्या सोमवारपासून ह्यांचा ड्राईव्ह घेतो आणि कार्ड ऑनलाईन करून घेतो सगळे. एकदा ऑनलाईन झाले की परत अडचणी सगळ्या संपतात. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे संजय गांधीचा विषय आहे. संजय गांधी योजना जी आपण 1500 रुपये लाभार्थ्यांना दर महिन्याला आपण वाटप करत असतो. तर दादा मागच्या वर्षात जवळपास 4000 लाभार्थी आपण मंजूर केलेत कोरेगाव तालुक्यामध्ये. हे पूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये हायेस्ट आहे की सगळ्यात जास्त लाभार्थी मंजुरी आपल्या तालुक्यामध्ये झालेली आहे. ते सोडून अजून काही राहिले असतील तर आता सध्या समिती नाही आहे शासकीय अशासकीय सदस्यांची, पालकमंत्र्यांकडनं हे येतात, अशासकीय सदस्य नेमले जातात. सध्या शासकीय सदस्यांची समिती आहे. आता परवाच्या मीटिंगमध्ये देखील आपण जवळपास 200 प्रकरणं मंजूर केली शासकीय सदस्यांकडनं. तर ते वाटप करायचे आणि त्या बाबतीत जर कुणाचं संजय गांधी योजना मॅक्झिमम आपण कव्हर केलेला आहे, कुठले राहिलेले नाही आहेत, तर राहिलेले असतील तर आपल्या संबंधित तलाठी कार्यालयात अर्ज दिला तरी तो अर्ज आमच्यापर्यंत पोहोचतो आणि आम्ही ते मंजूर करतो. तर आत्ता देखील कुणाचे अर्ज असतील तर आमच्या तहसीलचा जो तिथं स्टॉल आहे तिथं आपल्याला जमा करता येतील, त्याच्या कॉपीज पण आहेत. आणि तिसरं, तहसील कार्यालयात जे वारंवार आपल्या लोकांना यायला लागतं तो असतो विषय रस्त्याचा. रस्ता केसेस खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आहेत. दोन्हीही शेतकरीच असतात, जो अडवतो तो पण शेतकरीच असतो, ज्याचा ऊस घालवायचा असतो तो पण शेतकरीच असतो.
रस्ता केसेसमध्ये अशी परिस्थिती आहे की त्याला किमान 4 ते 5 महिने वेळ लागतो पूर्ण प्रोसेस होऊन सुनावणी घेऊन निकाल द्यायला आणि रस्ता मोकळा करून द्यायला. त्यात आमचा प्रयत्न हा असतो की समजुतीने आधी होतोय का बघूया, नाही झाला तर मग केस दाखल करून आपण तो रस्ता मोकळा करून देत असतो. तर मागच्या वर्षभरामध्ये आपण जवळपास 150 निकाल देऊन 150 रस्ते आपण खुले केलेले आहेत. अजून काही केसेस आपल्याकडे पेंडिंग आहेत. या भागातल्या विशेषतः किरोली, रहिमतपूर आणि सुरलीच्या केसेस आपल्याकडे पेंडिंग आहेत, त्या 3-4 गावाच्या. तर लवकरात लवकर दादा ह्या निकाली काढतो. आज पण दर मंगळवारी आपण स्थळपाणी करत असतो. मंगळवारी तहसीलला लाईट नसते तर आपण त्या दिवशी स्थळपाणी करत असतो. एक 3 ते 4 गावाच्या जास्तीत जास्त केसेस आहेत आपल्याकडे पेंडिंग. किरोली, सुरली, रहिमतपूर आणि मला वाटतं आरवी, सॉरी अपशिंगे. एक 3 ते 4 गावाच्या जवळपास 15 ते 20 केसेस अजून पेंडिंग आहेत. त्या पण लवकरात लवकर दादा निकाली काढायचा आम्ही प्रयत्न करतो.
थोडंसं रस्त्याचे जे विषय आहेत शेतकऱ्यांचे, ते सगळ्यात महत्त्वाचं. आज जास्तीत जास्त जर आपण बघतो पोलीस स्टेशनला भांडणं जात असतात, ते बेसिकली रस्ते आणि जमिनीच्या हद्दीचेच विषय असतात. त्यामुळं ज्या ठिकाणी आपल्याला रस्ता मागणी केलेला आहे तिथं देता येतोय, त्या ठिकाणी लवकरात लवकर ह्या गोष्टी मार्गस्थ जर केल्या तर पुढे येणारे बरेचसे प्रॉब्लेम या ठिकाणी मिटतील. तसंच या ठिकाणी ताई आहेत, दादा आहेत, जर तुम्हाला पण काय सूचना करायच्या असतील प्रशासनाच्या बाबतीत, इथं व्यासपीठावर असेल किंवा खाली अधिकारी असतील, पत्रकार, तर थोडक्यात या ठिकाणी करायला काय हरकत नाही. आपण शेवटी काय लोकांच्या सोयीसाठी ह्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे त्यामधून सुद्धा काही गोष्टी घेण्यासारख्या असतात, त्याचं नियोजन त्या पद्धतीने या ठिकाणी करता येईल.
दादा, तहसीलदारांच्या संदर्भातला एक आलेला कॉमन विषय आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची पीक पाण्याची नोंदच होत नाही आणि मग तलाट्याकडे गेल्यानंतर तलाठी नोंद करून हॅरेसमेंट केली जाते. तर त्या अजून एक प्रश्नाचा जो विषय आहे, एक महिन्याचा जो तुम्ही त्याला मुदत टाकलेली असते, ते सर्व शेतकऱ्यांची अशी इच्छा आहे की त्याला एक 2-3 महिन्याची मुदत असावी आणि त्यानंतर जर झाली नाही पीक नोंद तर त्याच्यासाठी काहीतरी आपण तलाट्यांना तसं मदत सूचना द्याव्यात. दुसरा असा विषय आहे, गुंठेवारीचा विषय आहे. वरती गुंठेवारीच्या परवानगी काढून खरेदी दस्त केल्या जातात आणि दस्त तर ऑनलाईन होतात आणि मग ऑनलाईन दस्त सर्कलला दिसत नाही अशा सर्कलची तक्रार असते. तर त्यामध्ये रहिमतपूरमध्ये जास्त प्रमाणात तक्रार आहे. पदाधिकाऱ्यांनीच मला सांगितलं आता या ठिकाणी, तर ते रहिमतपूर.